अबे, हे तर आपल्या स्टेशनवर उतरली बी पोट्टी. चाल बरं, तिले विचारू कोणत्या गावाला चालली म्हणून ते. काय बेले का शिवा then ना ते पोट्टी. काय then बे ते शिवा तिले? बस म्हणू आपण कुठे चालली हो तू? चाल बा मग, तूच बोलतो बा, माई तर फाटते बोलाले. अबे, तू माणूसच नाही ना बे, माणसासारखं राहायचं. एका पोरीला भेटल का तू? जिगरा असला पाहिजे माणसात. मी नाही भेट बे पोरी बारीले, पण ते बोलते ना खूप. पाहिलं नाही का त्या टकल्याला कशी बोलली ते? चाल बरं लवकर, ते चालली जाईन. तू पण भिवून राहिला आणि मला पण भेवाडून राहिला. आताच तर म्हणे बे तू मी भेट नाही म्हणून. अरे नाही भेट मी, तू चाल. कुठे चालली ग ताई तू? काऊन तुम्ही मला नेऊन देता का माया घरी? मला विचारून राहिले कुठे चालली म्हणून मी. कुठे चालले बा तेवढंच विचारलं तुम्हाला ताई. मी ताई नाही तुमची, समजलं का? राजश्री नाव आहे माझं. बरं राजश्री, कुठे चालली तू? तुले काय करा लागते, मी कुठं पण जाईन. पहिलेच त्या टकल्यानं दिमाग खराब केला, आता तुम्ही नका करू. जाऊ दे बा, चाललो आम्ही. मी आबस कुठे चालली एवढंच म्हणलं होतं ना. चाल बे. बयताळ पोट्टे चालले, मला विचारायला कुठे चालली म्हणून मी. बयाड तोंडाचे. अबे, मी आता पहिलेच म्हणलं होतं बे तुले जाऊ नको म्हणून तिच्याजवळ. मॅट आहे नाही बे पोट्टी ते. नाही, आपणच मॅट आहे ना बे. आपण गेलो बोलाले तिच्यासोबत. हो चल, जाऊ दे, घरी जाऊ आपण.
कसा गेला मग ऑफिसचा पहिला दिवस?
खूप मस्त गेला रे. आणि तुझा कसा गेला आजचा दिवस?
माझा तर चांगलाच जाते रोजचा दिवसच, पण कधी कधी थकून जातो.
काम जर केलं तर थकणारच आहे ना.
हो, बरोबर आहे तुझं.
तू खूप चांगला मित्र आहे रे माझा. तुझ्यासोबत बोलायला खूप चांगलं वाटतं मला.
तू पण खूप अं, चांगली मैत्रीण आहे माझी.
अरे, हे सावित्रीची पोट्टी होय ना, हे दिनासोबत काय करून राहिली? चल जाऊन बोलतो यायच्यासोबत. काय करून राहिला रे दिना तू? अरे मस्त काम चालू आहे. आणि सावित्रीची पोरगी आहे ना हो तू? हो काकू, काऊन काय झालं? नाही, म्या म्हणलं तुम्ही दोघे काय करून राहिले बा?
काहीच नाही काकू, बोलत होतो. ते रस्त्यानं जात होती तर मला दिसली, मग मी बोललो तिच्यासोबत आणि असं सहज बोलत होतो बा.
हो का, चांगलं आहे ना मग तुमचं तर. चल बा, मी जातो घरी, तुम्ही बोला. माझ्या यानं डिस्टर्ब पण झालं असेल ना. तसं काही नाही आहे काकू, आम्ही सहजच बोलत होतो. हो का, खूपच सहज बोलत होते तुम्ही तर. काय म्हणलं काकू तुम्ही?
काही नाही, जातो म्हणलं मी आता. ठीक आहे काकू, जा. आता सांगतो हिच्या मायले. ते काकू सांगणार तर नाही ना आपल्या घरी?
टेन्शन नको घेऊ ग, नाही सांगणार. आणि सांगितलं तरी काय होणार ग? आपण काही गलत थोडी आहे. आपण बस फ्रेंड्स आहे आणि सहज बोलत होतो ना.
चल, आपण पण जाऊ घरी.
हो, चाल.